सीएसएमटी नंतर आता अंधेरी मेट्रो स्टेशनवर एक काळ्या रंगाची बॅग सापडली आहे. यामुळे प्रवाशांमध्ये मोठं भीतीचं वातावरण पसरलंय. दिल्लीच्या बॉम्बस्फोटाच्या घटनेनंतर मुंबईत सुरक्षा यंत्रणा सतर्क करण्यात आली. आज दुपारी दोन वाजताच्या सुमारास अंधेरीतील गुंदवली मेट्रो स्टेशनच्या पहिल्या मजल्यावर एक काळी बेवारस बॅग आढळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या बॅगमध्ये घातापाताचे साधन असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. अंधेरी पोलिसांनी तात्काळ बॉम्ब डिटेक्शन आणि डिस्पोजल स्क्वॉड पथकाला घटनास्थळी बोलावून घेतलंय. बीडीडीएस टीमच्या तपासणीनंतर बॅगमध्ये नेमकं काय आहे हे स्पष्ट होईलच. त्यामुळे प्रवाशांमध्ये आता मात्र भीतीचं वातावरण पसरलंय. यापूर्वी कालही म्हणजेच सीएसएमटी रेल्वे स्थानकामध्ये अशीच बेवारस लाल रंगाची बॅग आढळून आली होती. सुरक्षा यंत्रणांना सतर्क करण्यात आलं होतं. सलग दोन दिवसात शहरातील गर्दीच्या स्थानकांवर बेवारस बॅग आढळणं हा एक गंभीर इशारा असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मुंबई पोलीस आणि बीडीडीएस पथकाने सर्व सुरक्षा नियमांचं पालन करत चौकशी सुरू केली आहे. नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन केलं आहे आणि असा कुठलाही संशय आला तर तात्काळ पोलिसांना कळवा असं देखील आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.